आता काही मुद्दलावरील 2 वर्षाचे सरळ व्याज, 2 वर्षाचे सरळ व्याज 150 रुपये आहे आणि त्याच दराने त्याच मुद्दलावर 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज 153 रुपये आहे, तर व्याजाचा दर किती? काय विचारले? दर विचारले. आता बघा या प्रश्नाला सोडवण्याची पद्धत कशी आहे. सुरुवातीला प्रश्नामध्ये सरळ व्याज दिलेलं आहे, मग आपण काय करायचं, सरळ व्याज या ठिकाणी लिहून घ्यायचं. बघा सरळ व्याज दिलेलं आहे, सरळ व्याज लिहिलं. त्याच्यानंतर चक्रवाढ व्याज दिलेलं आहे, चक्रवाढ व्याज लिहून घेतलं. ठीक आहे. आता याच्या खाली सरळ व्याज किती दिलेलं आहे, 150 रुपये. सरळ व्याजच्या खाली 150 रुपये लिहिले. त्याच्यानंतर चक्रवाढ व्याज दिलेलं आहे 153 रुपये, चक्रवाढ व्याज लिहिले 153 रुपये चक्रवाढ व्याजाच्या खाली. आता पुढे बघा काय क्रिया करायची आहे. तर आता या ठिकाणी हे जे 150 आणि 153 रुपये आहे हे किती वर्षाचं व्याज आहे, तर 2 वर्षाचं आहे. बघा किती वर्षाचं आहे, 2 वर्षाचं आहे. मग या ठिकाणी तुम्ही लिहू शकता 2 वर्षाचे व्याज. ओके, 2 वर्षाचं व्याज आहे. मग आपण एका वर्षाचं व्याज काढू शकतो, यावरूनच एका वर्षाचं आपण व्याज काढू शकतो. तर कशा पद्धतीने, 150 हे 2 वर्षाचं सरळ व्याज आहे, तर एका वर्षाचं व्याज किती येईल, मग 75 रुपये येईल. एका वर्षाचं व्याज 75 रुपये येईल. ओके, आता पुढे बघा काय क्रिया करायची आहे. तर सरळ 153 मधून 150 जर वजा केले तर फरक आपल्याला या ठिकाणी किती रुपयाचा मिळतो, तर मित्रांनो 3 रुपयाचा मिळतो. आता हे 3 रुपये काय आहे, तर हे आहे मित्रांनो व्याज. हे 3 रुपये या मधलं आहे व्याज. मग मी तुम्हाला पहिल्याच प्रश्नामध्ये सांगितलं होतं की सरळ व्याज किंवा व्याज दिलेला असेल तर त्याचा गुणाकार कधीही 100 सोबत घ्यायचा. मग या ठिकाणी लिहिले 3 गुणिले 100 आणि याच्या भागाकारामध्ये आपल्याला दर विचारले तर या ठिकाणी एका वर्षाचं हे लिहून टाकायचं आहे व्याज किती, 75 रुपये. आता याला जर सॉल्व्ह केलं तर आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. बघा आता या ठिकाणी या 75ला आणि 100ला 25ने भाग जातो, भागाकार करूया. 25 त्रिक 75, 25 चौक 100. राहिले का मित्रांनो, बघा छेदामध्ये हे 3 आहे, अंशामध्ये 3 आहे, ते या ठिकाणी झाले कॅन्सल. राहिलं काय, 4%. हे 4% काय आहे तर दर आहे. ओके, आपल्याला दर विचारलं होतं, किती आलं, 4%. पर्याय क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं बघा या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे. क्लिअर झालं? अशा टाईपच्या प्रश्नाला सॉल्व्ह करत असताना हीच टेक्निक यूज करायची आहे. ओके, त्यासाठी दररोज जर तुम्हाला गणिताचा सराव सोबतच बुद्धिमत्तेचा सराव अशाच पद्धतीने फ्रीमध्ये करायचं असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक.